नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे. सध्याच्याला अर्धापूर येथील बौद्ध बांधव यांच्या वस्तीमध्ये, सॉरी स्मशानभूमीमध्ये आहे. आपण पाहू शकता, गेल्या काही महिन्यापूर्वी या ठिकाणी या ठिकाणचं शवदहन जे शेगडी आहे ती चोरी गेली होती आणि वारंवार नगरपंचायतला निवेदन दिल्यावर आज नगरपंचायतने या ठिकाणी शेगडी आणून बसवण्याचं काम चालू केलेलं आहे. सर्वप्रथम मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अर्धापूर नगरपंचायतचे आभार मानतो की त्यांनी लवकरात लवकर ही शेगडी आणून बसवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी शवदहन शेगडी बसवते वेळेस
पूरच काम चल रहे कब्रिस्तान के चल पटो डोलिया ये वो सभी बना रहे।
नगरसेवक सोनाजीराव सरोदे यांच्या प्रयत्नातून शेवटी हे काम झालेलं आहे. त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. गेल्या बऱ्याच महिन्यापासून हे काम रखडलेलं होतं. बऱ्याच अंत्यविधी ह्या मोकळ्या जागेमध्ये करण्यात आलेल्या आहे.
सुरू करा.
आज बौद्ध स्मशानभूमी अर्धापूर येथे बऱ्याच दिवसाखाली इथे देहछेदन शेगडी जे होती अंत्यविधी करण्याची, हे इथं चोरीला गेलती. मग आम्ही पोलीस प्रशासन व नगरपंचायत प्रशासनाला कळविलं आणि पोलीस प्रशासनामध्ये गुन्हा दाखल केला, पण अद्यापही चोराचा छेड लागला नाही किंवा चोर सापडला नाही. नगरपंचायत प्रशासनाला आमच्या भागाचे नगरसेवक सोनाजी सरोदे यांनी निवेदन देऊन एक ठराव पास केला आणि ठराव पास झाल्याच्यानंतर सन्माननीय नगराध्यक्ष छत्रपती कानोडे व सन्माननीय उपनगराध्यक्ष सन्माननीय सर्व नगरसेवकांनी त्या ठरावाला सहमती देऊन माय अर्धापूरचे मुख्य अधिकारी शैलेशजी फडसे साहेब आमच्या बौद्ध समाजाच्या भावना ओळखून पुन्हा एकदा आम्हाला इथं अंत्यविधीसाठी शेगडी उपलब्ध करून दिली व यासाठी वेळोवेळी पाठपुरावा नगरसेवक या नात्यानं माझे वडील सोनाजी सरोदे यांनी पाठपुरावा केला. मी माजी नगराध्यक्ष या नात्यानं माझा पण पाठपुरावा राहिला. आज त्याची दखल घेऊन मी अर्धापूर येथील मुख्य अधिकारी शैलेश फडसे साहेब यांचा आभार व्यक्त करतो. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवकाचा आभार व्यक्त करतो व आणखी असंच भविष्यामध्ये अशा घटना घडू नये यासाठी थोडं पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे. आणि नगरपंचायतला आमची एक दुसरी एक मागणी वेळोवेळी आहे की इलेक्ट्रॉनिक दहन शेगडी जशी सार्वजनिक ठिकाणी बसे त्या त्याच्या अगोदर आमची मागणी होती इथं, ते जर आमच्या रस्त्यावर बौद्ध स्मशानभूमी असल्यामुळे इथे जर दिली तर भविष्यात त्याचा बी एक फायदा, एक गोरगरीब समाज आमचा ज्याला आम्हाला पाच क्विंटल सात क्विंटल लाकूड लागाले त्याच्यावर जर असं नियंत्रण होईल व तिथं त्याचा उपयोग होईल, हे एक नगरपंचायत प्रशासन त्याचा पाठपुरावा करून आम्हाला एक न्याय द्यावा. व लोकनेते अशोकराव चव्हाण साहेब यांचे पण आभार व्यक्त करतो की त्यानं ज्यावेळेस आम्ही कोणती मागणी केली ती आमची मागणी पूर्णत्वास नेलेली आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो.